सोलापुरात ऑनलाईन गेमिंगचे कर्ज झाल्याने चुलत भावाच्याच घरात चोरी करून तब्बल 4,92,520 रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या तरुणाला गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. तक्रारदार श्रीकांत बाबू गोलेकर, राहणार सोनीनगर, मोदी हुडको यांचा चुलत भाऊ अनिल शंकर गोलेकर याच्या घरी 22 जानेवारीला धार्मिक कार्यक्रम होता. कार्यक्रम असल्याने अनिलच्या घरी पाहुणे ये जा करीत होते. कार्यक्रमासाठी आलेले नातेवाईक श्रीकांतच्या घरातून अनिलच्या घरीही ये जा करीत होते. त्यामुळे श्रीकांतने घरात कुलूप न लावता घर उघडे ठेवले होते. कार्यक्रमादरम्यान 22 जानेवारीला सकाळी 10 ते रात्री 10:30च्या सुमारास श्रीकांतच्या घरातील बेडखालील पत्र्याची पेटी व त्यातील दागिने चोरीला गेले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकातील अंमलदारांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. चोर तक्रारदाराच्या जवळचाच माहितगार व्यक्ती असल्याचा संशय बळावला. त्यानुसार खेडक यांच्या पथकाने गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढली. त्या अनुषंगाने तांत्रिक माहितीचे कौशल्याने विश्लेषण केले असता श्रीकांत गोलेकर यांचा चुलत भाऊ अनिल गोलेकर हा दागिने विक्रीसाठी जात असताना त्याला मुद्देमालासह 7 फेब्रुवारीला मोदी स्मशानभूमीजवळून ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडे चोरलेले दागिने हस्तगत केल्यानंतर माहिती समोर आली की त्याला ऑनलाईन गेमिंगचे व्यसन लागले होते. त्यात तो कर्जबाजारी झाला होता, म्हणूनच त्याने ही चोरी केल्याचे सांगण्यात आले आहे.